खाजगी कोचिंग क्लासेसमध्ये नीट परीक्षेची तयारी करणाऱ्या एका सतरा वर्षीय मुलीची छेडछाड आणि लैंगिक छळ प्रकरणी दोन शिक्षकांवर पोस्को अंतर्गत बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे शिक्षकांकडूनच अशा प्रकारचा गुन्हा दाखल झाल्यानं शिक्षण क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे विजय पवार आणि प्रशांत खाटोकर असं या दोन शिक्षकांचं नाव असून बीड शहरात हे दोघेजण खाजगी कोचिंग क्लासेस चा, चा चालवतात या दोघांकडून नीटची तयारी करणाऱ्या मुलीची छेड काढून क्लासेसच्या केबिनमध्ये लैंगिक छळ केला जात होता घडलेला प्रकार मुलीने आपल्या मैत्रिणीला सांगितला मात्र शिक्षकांकडून होणारा त्रास असह्य झाल्यानं मुलीने हा संपूर्ण प्रकार आपल्या आई वडिलांना सांगितला मुलीच्या आईने शिवाजीनगर पोलीस ठाणे गाठले आणि मुलीच्या फिर्यादीवरून दोन्ही शिक्षकांवर पोस्को अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला पोलीस या प्रकरणी अधिक तपास करीत असून दोन्ही शिक्षक अद्याप फरार आहेत अभिनय व पोस्टो ऍक्ट प्रमाणे तात्काळ गुन्हा सदर गुन्ह्यातील जे काही महत्वाचे पुरावे आहेत ते हस्तगत करून लवकरात लवकर सदर गुन्ह्यातील आरोपी त्यांना अटक करण्यात येईल त्या अनुषंगाने पथक आरोपीची जे ठिकाणे आहेत ते रवाना करण्यात आलेले आहेत आणि मान्य पोलीस अधीक्षक टापर पोलीस अधीक्षक सर यांचे ज्या काही महत्वाच्या सूचना आहेत त्या सूचनांप्रमाणे पुढे तपास सुरू आहे तुझ्या फक्त सा, चार पत्र नेमलेले आहेत आणि एक पत्रक लोकल मध्ये असे पण पाच पत्रक नेमलेले आहेत त्या अनुषंगाने सगळ्याच कारण ऍक्ट मधील तरतुदी अशा आहेत की सर्व बारीक सारीक तरतुदी आणि विद्यार्थिनीने एफ आय आर मध्ये जे कंटेंट दिलेले आहे सर्व कंटेंटची तपासणी अतिशय बारकाने होईल त्या अनुषंगाने जे काही इलेक्ट्रॉनिक आणि बाकी पुरावे आहेत ते पुरावे एका विद्यार्थिनीचा हा प्रकार समोर आलाय असे काही इतर कोणी नाही आता आत्ता प्रायमरी याच्यावर इन्व्हेस्टिगेशन आहे मध्ये जर काही महत्वाचं हे असेल तर पोलिसांकडून आपल्याला महत्वाचे अपडेट देण्यात क्लासेस मात्र बंद ठेवण्यात आले विद्यार्थी आज आज विद्यार्थ्यांची फक्त आजच्या दिवस क्लासेस बंद आहेत क्लासेस वगैरे हो बंद ठेवलेले नाहीये पोलीस किंवा हे नाहीये ना त्यांच्या ऍडमिनिस्ट्रेटिव्ह यांनी ठेवलेले आहेत आणि फक्त यांचेच क्लासेस नाही तर इतरही क्लासेस इथं आहेत प्रत्येक क्लासेस सुरू आहेत डिपार्टमेंटचा पोलीस बंदोबस्त आंदोलन नाही असं काही आंदोलनाचं नाहीये परंतु कोणताही अनुचित प्रकार घडू नये असं पोलिसांचं मानस आहे त्यासाठी आम्ही सतर्कता बाळगतो